पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आपल्या या मंत्रीनगरमध्ये अनेक वर्षापासून सत्संग होत आहेत. या भव्य सत्संगामध्ये माझ्यासारख्या पामराला काही बोलण्याची संधी देणं म्हणजे खूपच आशीर्वाद, मोठी कृपेची गोष्ट आहे. जो आधी व अंत यांनी नित्य मंगलमय आहे असा तो महादेव, ज्यांची समानता व तुलना कोठेही होत नाही, अशा या भगवान महादेवाला मी स्मरण करून माझे स्मरण आणि माझे काही शब्द सुरू ठेवतो. मी आज सांगणार आहे नामस्मरणावर, की नामस्मरण हे परमात्मा स्वरूप आहे आणि नामस्मरण केल्याने कसं आहे, कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. सतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग यापेक्षाही कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप प्राधान्य आहे. नाम म्हणजे भगवंताचे नाम आणि ते अखंड स्मरण करत राहणे म्हणजे स्मरण, त्याला नामस्मरण म्हणतात. साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावात फरक नाही. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. नाम हे सगुण आणि नाम हे निर्गुणही आहे. आरंभ सगुणामध्ये आहे असे म्हणण्याचे कारण की भगवंत मुळात जो निर्गुण निराकार आहे तो जेव्हा सगुणात आला तेव्हा त्याला नामरूपे लागले, म्हणजे नामरूप लागले. आणि सगुण रूप नाहीसे झाले तरी नाम शिल्लकच राहिले, म्हणून ते निर्गुणी आहे आणि ते सगुणी आहे. भक्तीला आधार नामाचाच आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि नाम हा कळसही आहे. लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते त्याप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे. अन्नाला स्वतःची चव असते, त्यात आपणच आपली गोडी आणि आवड घालून नंतर ते आपण खातो. पण नामाला स्वतःशी अशी चव नाही, त्यात आपण आपली गोडी आणि आपली भक्ती, आपण जितके जास्त गोडी त्यात घालू तितके ते अधिक गोड वाटते.
पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी बारीतून जाऊनच दर्शन करावे लागते. त्याप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नाम साधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. आपण नाम का घ्यावे? आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी स्वतःला विसरून जावे. स्वतःला विसरून जावे हाच नाम साधनेतला आनंदाचा मार्ग आहे. जसे आपले आपले पण आपल्या नावात आहे, तसे देवाचे देवपण त्याच्या नामात आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते, परंतु देहबुद्धी जशी जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव येतो. पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे. नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबर ते बाहेर पडावे आणि अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. नामातच शेवटचा श्वास घेतला पाहिजे. या ठिकाणी आज आहे अजा एकादशी. पांडुरंगाच्या कृपाआशीर्वादाने एक 24 एकादशीचं वाचन केलं मी आणि त्यात आज श्रावण कृष्ण पक्ष अजा एकादशी, युधिष्ठिर आणि श्रीकृष्ण यांचा संवाद आहे महाभारतात. तो तुम्हाला थोडं सांगू इच्छितो. युधिष्ठिर म्हणतात, हे कृष्णा, मला श्रावण कृष्ण पक्षातील एकादशीचं महात्म्य जाणायचे आहे, तर कृपा करून ते मला सांग. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सज्जन, एकाग्र होऊन ऐक. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव आहे अजा एकादशी. ती सर्व पापांचा नाश करणारी आहे असे सांगितलेले आहे. भगवान ऋषिकेशांची पूजा करून जो हे व्रत करतो त्याला अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त होते. पूर्वीच्या काळी हरिश्चंद्र नावाचा एक राजा होऊन गेला. तो सत्यवादी सत्यभाषी होता.
जे समग्र भूमंडळाचा तो स्वामी होता. एकदा एका कर्मफळाचा भोग प्राप्त झाल्यावर त्यांना राज्यापासून वंचित व्हावे लागले. राजाने स्वतःची पत्नी व मुलाला सुद्धा विकून टाकले. कर्मफळाचा भोग प्राप्त झाल्यावर राजाने स्वतःची स्त्री आणि मुलालाही सुद्धा विकून टाकले. नंतर स्वतःला देखील विकले. तो पुण्यात्मा होता. पुण्यात्मा असूनही त्यांना चांडाळाचे दासत्व करावे लागले. प्रेताचे वस्त्र घेत असत. एवढे झाल्यानंतरही तो राजा हरिश्चंद्र सत्यापासून ढळला नाही. त्याने सत्याचा जे